की त्याच्या पहिले नमस्कार शेतकरी मित्रांनो, इंडियन फेमस फार्मर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करून घेतो. आणि या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजनेबाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण म्हटल्यानंतर सगळ्यांनाच आनंदाचं वातावरण निर्माण होतं की पैसे वगैरे येणार आहे असं तसं. आपण किती नाही म्हटलो तरी महिलांना, लाडक्या बहिणींना अपेक्षा राहते भावाकडून की पैसे येतील म्हणून. पण अद्यापही माझे घरातले विचारत आहेत, तुमच्या घरातले विचारत असतील कधी येतील पैसे, कधी येतील. याच्याबद्दल थोडक्यात माहिती काय आलेली आहे ते आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजनेबाबत अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. लाडक्या बहिणींनो, या दिवशी एप्रिल महिन्याचे पैसे खात्यात जमा होणार. आता या दिवशी म्हणजे नेमकं कोणत्या दिवशी हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. राज्यातील लाखो बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्यातील हप्त्याची रक्कम लवकरच पात्र महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. येत्या आठवड्यात अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर ही रक्कम थेट बँक खात्यात पाठवली जाणार आहे. त्यामुळे अनेक बहिणींच्या घरात सणासुदीचा आनंद द्विगुणित होणार आहे. राज्य सरकारकडून या योजनेसाठी विशेष नियोजन विशेष नियोजन करण्यात आले आहे. सरकारने ही योजना महिला सक्षमीकरणासाठी आणि त्यांना आर्थिक मदतीचा हात देण्यासाठी राबवली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दो अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासकीय निर्णयाद्वारे अधिकृतपणे लागू करण्यात आली. या योजनेमुळे राज्यातील महिलांमध्ये सरकारबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. महायुती सरकारच्या यशात या उपक्रमाने महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. लाखो महिलांनी योजनेचा लाभ घेतल्याने त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा झाली आहे. शासनाच्या या पुढाकारामुळे महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याची संधी मिळाली आहे. या त्यामुळे राज्यात सामाजिक व आर्थिक बळकटीकरणाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच्या कालावधीत पात्र महिलांच्या खात्यामध्ये एकूण नऊ हप्त्यांद्वारे तेरा हजार पाचशे रुपयांची रक्कम जमा करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना अंतर्गत या आर्थिक सहाय्यामुळे अनेक महिलांना मोठा आधार मिळाला आहे. प्रत्येक हप्त्याची रक्कम ठराविक अंतराने थेट बॅ त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आली. या उपक्रमामुळे ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी आर्थिक हातभार लागला आहे. शासनाच्या या प्रयत्नामुळे महिला सक्षमीकरणाला बळ मिळत आहे. शासनाच्या या प्रयत्नामुळे महिला सक्षमीकरणाला बळ मिळत असून अनेक कुटुंबांमध्ये या योजनेचा सकारात्मक परिणाम दिसून येत आहे.
एप्रिल महिन्याचा शिल्लक हप्ता अद्याप वितरण प्रक्रियेत असून तो लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या अतिरिक्त हप्त्यामुळे महिलांना आणि त्यांच्या कुटुंबियांना काहीसा आर्थिक दिलासा मिळेल. सणासुदीच्या किंवा अन्य गरजेच्या काळात हा निधी उपलब्ध ठरेल अशी अपेक्षा आहे. सरकारकडूनही वितरण प्रक्रियेबाबत वेगाने काम सुरू आहे. पात्र लाभार्थ्यांना योग्य वेळी मदत मिळावी यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत या पुढील टप्प्याने महिला सशक्तीकरणाचा अधिक मजबूत पाया घालण्यात येणार आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांसाठी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या दोन्ही योजनांमधून ज्या महिलांना दरवर्षी बारा हजार रुपये मिळतात त्यांना आता अतिरिक्त पाचशे रुपयांची रक्कमही दिली जाणार आहे. त्यामुळे या महिलांना आर्थिकदृष्ट्या आणखी आधार मिळणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील शेतकरी महिलांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. या निर्णयामुळे महिलांना आपल्या घरगुती गरजा पूर्ण करण्यात मदत होईल. त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वावलंबनात मोठी भर पडेल. त्याच्यानंतर संपूर्ण राज्यातील महिला लाभार्थी सरकारी आकडेवारीनुसार सुमारे सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिला लाभार्थींना या अतिरिक्त निधीचा थेट फायदा मिळणार आहे. महिलांच्या आर्थिक स्थैर्याला चालना देण्यासाठी ही योजना महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. ग्रामीण महिलांच्या आर्थिक प्रगतीसाठी केंद्र व राज्य सरकार यांनी हे पाऊल उचलले आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवणे. त्यामुळे महिलांना छोट्या व्यवसायांसाठी किंवा दैनंदिन खर्चासाठी थोडी अधिक आर्थिक मदत मिळेल. हळूहळू ग्रामीण भागात महिलांचे आर्थिक योगदान अधिक दृढ होत जाईल. तसेच महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली की सद्यस्थितीत या योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी सत्तेचाळीस लाखांवर जाऊन पोहोचली आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये यामध्ये मोठी वाढ झाली असून ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ही संख्या फक्त दोन कोटी तेहतीस लाखांपर्यंत मर्यादित होती. कमी कालावधी इतकी वाढ झाल्याने ही योजना जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय ठरत असल्याचे स्पष्ट झाले आहे. महिलांच्या आणि बालकांच्या विकासासाठी सुरू केलेल्या या उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. सरकारच्या प्रयत्नांना सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याने पुढील टप्प्यात योजनेत आणखी सुधारणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
तसेच या योजनेच्या यशामागे शासनाने घेतलेली सक्रिय भूमिका आणि योग्य नियोजन यांचा मोठा वाटा आहे. लाभार्थ्यांची वाढती संख्या पाहता ग्रामीण आणि शहरी भागातील अनेक नागरिक या उपक्रमाशी जोडले गेले आहेत. महिलांना आर्थिक मदत आणि मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी मिळणारी मदत ही या योजनेचा केंद्रबिंदू ठरत आहेत. समाजातील वंचित घटकांना या काय माध्यमातून बळ मिळत असल्याने त्यांच्या जीवनमानात सकारात्मक बदल घडताना दिसतोय. आगामी काळात आणखी जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी विशेष मोहिमा राबवण्याची तयारी सुरू आहे. त्यामुळे ही योजना अधिक व्यापक आणि प्रभावी होण्याची आशा व्यक्त केली जात आहे. महिला व बालविकास विभागाने योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे पार पाडावी यासाठी सातत्याने लक्ष ठेवले आहे. या प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी विशेष पथकाची स्थापना करण्यात आली. बँकिंग संदर्भातील समस्या, आधार कार्ड लिंकिंगची अडचण तसेच विविध कागदपत्रांशी संबंधित त्रास या सर्वांवर लक्ष केंद्रित करून कार्यवाही केली जात आहे. महिला लाभार्थ्यांना सुविधा मिळाव्यात यासाठी ही टीम सजगपणे काम करत आहे. सरकारच्या धोरणाची योग्य अंमलबजावणी होण्यास या उपाययोजनांचा मोठा हातभार लागत आहे. महिला सक्षमीकरणासाठी ही यंत्रणा एक महत्त्वाचा टप्पा ठरत आहे. ज्या महिलांनी योजनेत सहभागी होण्यासाठी नियमांनुसार आणि अचूक पद्धतीने नोंदणी केली आहे, त्यांच्याच बँक खात्यात अनुदानाची रक्कम थेट जमा केली जाणार आहे. या संदर्भात महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट निर्देश दिले आहेत. अपात्र महिलांना रक्कम दिली जाणार नाही, यासाठी संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यात आली आहे. नोंदणी करताना कोणतीही चूक होऊ नये म्हणून प्रशासनाकडून मार्गदर्शनही दिले जात आहे. पात्रतेची तपासणी काटेकोरपणे केली जात असून खात्रीशीर लाभार्थ्यांपर्यंत निधी पोहोचवला जात आहे. सरकारचा हेतू म्हणजे गरजू आणि पात्र महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळवून देणे हा आहे. आता ही पुढची बातमी तुम्हाला नंतर सांगेन. घरकुल दोन हजार पंचवीस ऑनलाईन फॉर्म पी एम आवास योजना दोन हजार पंचवीस घरकुल घरकुल अर्ज कसा मोबाईलमधून भरायचा हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता आज अक्षय तृतीया आहे, जेवणाचा कार्यक्रम आहे घरी. तुम्ही सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना, आपले जोडले गेलेले एक्केचाळीस शेतकरी बांधव आहेत त्यांना सर्वांना अक्षय तृतीयाच्या मनपूर्वक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथंच थांबतो. आणि आपला हा चालू व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, या चालू व्हिडिओच्या खाली इंडियन फेमस फार्मर एक झेंडा तुम्हाला दिसत असेल, त्या झेंड्याच्या समोर इंडियन फेमस फार्मर या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी तुम्हाला दाबायची आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत अगदी मोफत आणि फ्रीमध्ये पोहोचत राहील. जेणेकरून माझा उद्देश एकच आहे की शेतकरी मागे नाही राहिला पाहिजे, शेतकरी हुशार झाला पाहिजे, जेणेकरून त्याला नवीन नवीन योजनांची माहिती, नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन आयडियाज, नवीन नवीन उद्योगधंदे, नवीन नवीन व्यवसाय त्याच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि तो सक्षम झाला पाहिजे. भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.